Kolhapur शहराच्या हद्दवाढीला ग्रामीण भागातून जोरदार विरोध होतोय. त्यामुळे शहरालगतच्या 42 गावांसाठी विकास प्राधिकरण स्थापन करण्यात आलंय. पण स्थापनेपासून आजअखेर या प्राधिकरणाला शासनाकडून निधी मिळालेला नाही. तसंच पुरेसे कर्मचारी सुद्धा देण्यात आले नाहीत. या कार्यालयातील मुख्य कार्यकारी अधिकारी पद नावालाच आहे. हे महाशय कार्यालयात दाखवा आणि बक्षीस मिळवा असं म्हणण्याची वेळ आली आहे. बांधकाम परवाना आणि लेआउट मंजुरीच्या फाईलसाठी हेलपाटे मारून नागरिक अक्षरशः वैतागून जातात, पण प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना कसलाही फरक पडत नाही. एकूणच Kolhapur विकास प्राधिकरण म्हणजे असून अडचण नसून खोळंबा अशी अवस्था आहे. राजकीय सोयीस्कर भूमिका आणि ग्रामीण भागातील विरोधामुळे Kolhapur शहराच्या हद्दवाढीचा प्रस्ताव धूळ खात पडलाय. हद्दवाढीतील प्रस्तावित 42 गावांचा सुनियोजित विकास करण्यासाठी 2017मध्ये राज्य शासनानं प्राधिकरण स्थापन केलं आणि 2018 साली प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. 42 गावांसाठी विकास योजना राबवणं, गावात बांधकाम परवाना देणं, लेआउट मंजूर करणं आणि गावातील TDR वितरणाची जबाबदारी प्राधिकरणाकडे आहे. पण स्थापनेपासूनच प्राधिकरणाची कामकाज पद्धत वादग्रस्त ठरली आहे. प्राधिकरणासाठी 27 कर्मचाऱ्यांची पदं मंजूर आहेत. सध्या संजय सिंह चव्हाण यांच्याकडे मुख्य कार्यकारी पदाची जबाबदारी आहे. सहाय्यक नगररचनाकारांच्या 3 पदांपैकी एक पद कंत्राटी आहे. कागदपत्र पडताळणी करणाऱ्या ड्राफ्ट्समनकडे अतिरिक्त चार्ज आहे. 2 लिपिक, 1 लेखाधिकारी आणि 2 शिपाई अशी 27 पैकी 9 पदं भरलेली आहेत. उर्वरित नगररचनाकार आणि EDTP तसंच इतर तांत्रिक पदं रिक्त आहेत. विकास शुल्क आणि उपकराच्या माध्यमातून मिळालेली 24.5 कोटी रुपयांची ठेव प्राधिकरणानं ठेवली आहे. या ठेवीच्या व्याजातून कर्मचाऱ्यांचा पगार भागवला जातो. राज्य शासनानं या प्राधिकरणाला एक पैसा दिलेला नाही. दुसरीकडे या कार्यालयातील अधिकारी कर्मचारी नेहमी सुस्तावलेले असतात. जून 2023 नंतर या कार्यालयाकडे 1290 प्रस्ताव सादर झाले. त्यापैकी 591 प्रस्ताव मंजूर झालेत. 277 प्रस्तावांवर काम सुरू आहे असं नेहमीच उत्तर दिलं जातं. तर 259 प्रस्तावात त्रुटी असल्याचं सांगण्यात आलंय. मुळात 42 गावातील नागरिकांची वेगळीच अडचण आहे. पूर्वी ऑफलाईन पद्धतीनं सादर केलेले अनेक प्रस्ताव अजूनही धूळ खात पडलेत. विशिष्ट एजंटामार्फत आलेले प्रस्ताव मंजूर होतात, पण अर्जदार स्वतः आल्यावर त्याला या कार्यालयात कुणीही दाद देत नाही. मनुष्यबळ अपुरं आहे असं तुणतुणं वाजवलं जातं. बांधकाम आणि लेआउटचे प्रस्ताव तर जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवले जातात. त्यामुळं आता प्राधिकरणाकडे प्रस्तावच दाखल करायचा नाही अशी लोकांची मानसिकता तयार होऊ लागली आहे. या कार्यालयातील मुख्य कार्यकारी अधिकारी संजय सिंह चव्हाण यांचं दर्शनही दुर्लभ आहे. अनेक वेळा ते कार्यालयात हजरच नसतात. आजही त्यांचं दालन बंद होतं. साहेब व्हिजिटला गेलेत असं एका कर्मचाऱ्यानं सांगितलं, तर साहेब मीटिंगसाठी पुण्याला गेलेत असं दुसऱ्यानं सांगितलं. त्यामुळं CEO Sanjay Singh Chavan नेमके कुठे आहेत हेच समजत नाही. साहेब भेटत नाहीत, कामाचे प्रस्ताव मंजूर होत नाहीत, एजंटांशिवाय काम होत नाही, अशा परिस्थितीमुळं 42 गावातील नागरिक अक्षरशः वैतागले आहेत.
त्यामुळं नको ती प्राधिकरणाची कटकट आणि नको तुमचा विकास, आम्हाला आमचा जुना गावच बरा अशी 42 गावातील नागरिकांची भावना आहे. B न्यूजसाठी कॅमेरामन दीपक सूर्यवंशीसह बाळासाहेब कोळेकर.